बातमी गोंदियातून. गोंदियाच्या खजरी गावाजवळ मोठी दुर्घटना घडली. शिवसाई बस दुर्घटनाग्रस्त झाली. 12 जणांचा जागीच मृत्यू झाल्याचं समजतंय. मृतांच्या नातेवाईकांना आता आर्थिक मदत सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. नातेवाईकांना 10 लाखांची मदत काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde जाहीर केलेली आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी गावाजवळ एक ST महामंडळाची शिवशाही बस उलटली. यात 20 ते 25 जण गंभीर जखमी झाल्याचीही माहिती मिळते.
मी जस्ट पोहोचलो, बस पलटी मारली होती. मग ते प्रवासी, मग मी स्वतः काच वगैरे फोडलो. मग डॉक्टर डॉक्टर करत होते. डॉक्टरासाठी रांगडाले डॉक्टर डब्याला गेलो न JCBचा बंदोबस्त करायला गेलो होतो.
एक आहे की तो 1 किलोमीटर पासून कटा मारत येत होता. कटा मारता मारता त्याच्या काही त्या अंगून या अंग आली, डांबरिंगच्या खाली उतरली. डांबरिंगच्या खाली उतरून ते इतका अंतरावर चक्का उचलून सेनेरी ते त्या अंगा पलटी मारलं.
माझा भाऊ समोर बसेल होता. माझा भाऊ समोर बसल्यानंतर त्यांना तो पटणं हे केलं आणि मी पुरी फिट झाली होतो. येथून एवढे लागलाय, पुरी फिट सीट मध्ये झालं होतं. माझ्या भावानं काढलं.
ॲम्ब्युलन्सला फोन केला इमिजिएटली 12 वाजून 22 मिनिटाला. नाही, तो इमर्जन्सी केस झाला 12 वाजून 20 मिनिटावर झाला. इमिजिएटली फोन केला, 2 मिनिटं 3 मिनिटं त्याला बोलला. ॲम्ब्युलन्सला फोन केला, इमिजिएट ॲम्ब्युलन्स पण आले, फास्ट फास्ट आले ॲम्ब्युलन्स.
दरम्यान या संपूर्ण घटनेबाबत devendra fadnavis यांनी देखील ट्विट केलेलं आहे आणि श्रद्धांजली अर्पण केली आहे. काय म्हणतायत पाहूयात. घटना अतिशय दुर्दैवी आहे. मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत असं devendra fadnavis यांनी म्हटलं. जखमींवर तात्काळ उपचार सुरू केलेले आहेत. प्रशासनाकडून सर्वतोपरी मदत सुरू आहे.